रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी कोल्हापूरमधनं पुणे ते दौंड या लोकलला हिरवा झेंडा दाखवून रवाना केलं आणि ही लोकल जेव्हा लोणी काळभोर रेल्वे स्टेशनमध्ये आली त्या ठिकाणी तिचं जोरदार स्वागत करण्यात आलंय. या लोकलमुळे प्रवाशांना, विद्यार्थ्यांना चांगलाच फायदा होणार आहे. यावेळी बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे, माजी आमदार अशोक पवार, रमेश थोरात यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलंय. रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे कोल्हापूरमधून पुणे ते दौंड लोकलला हिरवा झेंडा दाखवून उद्घाटन केलं. त्यामुळे प्रवाशांना पुणे दौंड लोकल सेवेचा लाभ घेता येणार आहे. पुणे दौंड लोकल मार्गाचे विद्युतीकरणाचे काम गेल्या वर्षी पूर्ण झाले आहे. काही कारणांमुळे ई एम यू द्वारे लोकल सेवा रद्द केली आणि प्रशासनाने डी एम यू ही लोकल उपलब्ध केली. या दालनाच्या दोनदा चाचण्या घेऊन उद्घाटन करण्यात आलंय. पुणेवरनं लोकल दोन वाजून दहा मिनिटांनी दौंडच्या दिशेने रवाना झाली, तर दुपारी लोणी काळभोर या ठिकाणी पोहोचली. यावेळी बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे, माजी आमदार अशोक पवार, रमेश थोरात यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. लोकल लोणी काळभोर रेल्वे स्टेशनमध्ये आली तेव्हा या लोकलचे जोरदार स्वागत करण्यात आलंय. प्रवाशांच्या वतीने युवा नेते भरत काळभोर यांनी लोकल सेवा सुरू करण्यासाठी विशेष प्रयत्न केले, त्यामुळे खासदार सुप्रिया सुळे यांनी त्यांचं स्वागत केलंय. दरम्यान आता पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक थोडीफार कमी होईल असं मत येथील स्थानिक नागरिक व्यक्त करतायत. यावेळी पंचायत समितीचे उपसभापती अजिंक्य घुले, पंचायत समिती सदस्य सनी काळभोर, कदमवाक वस्तीचे सरपंच नंदकुमार काळभोर, राहुल शेवाळे, युवा नेते किरण काळभोर, मनोज काळभोर, अतुल काळभोर, नागेश काळभोर, मारुती बिराजदार, सतीश राऊत आदी मान्यवर उपस्थित होते.
या ठिकाणी पुणे ते दौंड आज या ठिकाणी लोकल चालू होत आहे. निश्चितच आम्ही लोणीकर या लोकलचं स्वागत करतोय. या लोकलमुळे आम्हाला या ठिकाणी चांगला फायदा होणार आहे. विशेष करून विद्यार्थी वर्ग, शेतकरी वर्ग या ठिकाणी या लोकलमुळं निश्चितपणे सुखावलेला आहे. आम्ही लोणीकर सर्वजण आनंदी आहोत आणि या लोकलचं आम्ही आनंदाने स्वागत करीत आहोत.
आज पुणे ते दौंड लोकल सेवा सुरू झाल्याने शेतकरी वर्ग, त्याचप्रमाणे विद्यार्थी, नोकरदार वर्ग यांना खूप मोठा आनंद झालेला आहे. गेली वीस ते बावीस वर्ष सर्वसामान्य जनता ही लोकलच्या प्रतीक्षेत होती. आज खरं स्वप्न त्यांचं या ठिकाणी प्रत्यक्षात उतरलेलं आहे आणि याच्या निमित्ताने दौंड तालुक्यातील विद्यार्थी असतील, त्याचप्रमाणे शेतकरी, दुग्ध व्यवसायवाले शेतकरी यांना या, या ठिकाणी नक्कीच लोकलचा फायदा होणार आहे आणि विद्यार्थ्यांना या ठिकाणी दौंड तालुक्यातनं लोणी काळभोर सारख्या ठिकाणी, त्याचप्रमाणे उरुळी कांचन, पुण्यामध्ये हडपसर सारख्या ठिकाणी शिक्षणासाठी या ठिकाणी नक्कीच फायदा होईल.
तुकाराम गोडसे, सी चोवीस तास, हडपसर, पुणे.